शेती, शिक्षण, राजकारण, क्रीडा, मनोरंजन, बातमी तुमची आमची, सदैव आपल्या सेवेत. प्रकट महाराष्ट्र.
नमस्कार, मी उमेश मोहिते आणि आपण पाहताय प्रकट महाराष्ट्र. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा 67वा महापरिनिर्वाण दिन दादर चैत्यभूमी येथे साजरा. बुधवार दिनांक 6 डिसेंबर 2023. विश्वरत्न, भारतरत्न, प्रज्ञासूर्य, क्रांतीसूर्य, भारतीय घटनेचे शिल्पकार, उद्धारकर्ते महामानव परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा 67वा महापरिनिर्वाण दिन मुंबईतील दादर चैत्यभूमी येथे साजरा करण्यात आला. यावेळी लाखोंच्या संख्येने आंबेडकरी अनुयायी बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी चैत्यभूमीला येत होते. तसेच ठिकठिकाणी मदत केंद्र, आरोग्य केंद्र, पोलीस यंत्रणा, मुंबई महानगरपालिकेचे कर्मचारी, स्वच्छता निरीक्षक, स्वयंसेवक, समता सैनिक दलाचे अधिकारी आणि कर्मचारी, मोफत अल्पोपहार देणाऱ्या संस्था, प्रतिमांचे मूर्त्यांचे स्टॉल, पुस्तकांचे स्टॉल, प्रबोधन करणारी मंडळं, संस्था, पथनाट्य सादर करणारी मुलं दिसत होती. एक विशेष बाब म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी येणारा आंबेडकरी अनुयायी जाताना ऊर्जा घेऊन जातो, विचार घेऊन जातो, प्रेरणा घेऊन जातो. शिक्षणापासून वंचित असलेला समाज बाबासाहेबांमुळे आणि किमान 500 ते 1000 रुपयांची पुस्तकं घेऊन जाताना दिसतो. या 2 दिवसात पुस्तकांची करोडोंची उलाढाल होत असते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 67वा महापरिनिर्वाण दिनानिमित्त विनम्र अभिवादन. आमचे प्रतिनिधी उमेश मोहिते, मुंबई.
बुद्धं शरणं गच्छामि। धम्मं शरणं गच्छामि। संघं शरणं गच्छामि।
प्रकट महाराष्ट्राला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, बरं का?